Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बासुंदी करणार आहोत. त्यासाठी हे अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि इकडं हे 2-3 दिवसापूर्वी पेढे आणलेले आहेत, ते आता या बासुंदीमध्ये टाकणार आहे. या दुधामध्ये मिक्स करणार आहे. आता हे पेढे कोणी खात नाही आहे, त्यामुळं काय करायचं म्हणून ते बासुंदी करून संपून टाकायचं आहे. हे वरती दूध उकळलेलं आहे आणि खाली हे पेढे आणि दुधाचं मिश्रण केलेलं आहे, ते आपण या दुधामध्ये ओतूया. आणि हे मिश्रण हलवून घेऊया. यामध्ये पाववाटी साखर घालूया. एक चमचा विलायची पावडर घातली आहे आणि थोडं केसर घातलं आहे. आता आपण एकसारखं हे हलवून घेऊन जरा घट्ट करायला ठेवूया. अशा प्रकारे आपली बासुंदी तयार झालेली आहे, घट्टसर तयार झालेली आहे. तरी आपण ती सर्व करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारची बासुंदी कोणी जर केली असेल तर कमेंट करून सांगा.